Let's break up, oh मेरी जान, let's break up, oh मान जा, तेरी मेरी बोली.
I am so sorry.
Breakup मी केलंय, तुला सॉरी बोलायची गरज नाहीये.
I am so sorry, कारण मला यायला उशीर झाला. तुझं breakup my foot.
हा ब्रेकअप करून तर एवढा आनंदी वाटतंय मला, फ्रेश आई ग, हिरवा निसर्गा भोवतीने जीवन सफर करा मस्तीने.
Good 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 <laughs> good. असाच राहा. कसं ना, डुकराला ना कचरा कुंडीच्या बाजूलाच आवडतं. हो,
शिवा ली, जास्त बोलू नकोस, कळलं ना?
मी जास्त बोलते
ऑफकोर्स मी इथे तुझ्याशी बोलायला नाही आलोय, मी शो कंडक्ट करायला आलोय.
आणि मी काय इकडची धूळ साफ करायला आले?
I don't know, आली असशील, दिसतेस तरी तशीच.
जास्त बोलतोयस तू आता.
तुला माहिती आहे ना शिवा, या आपल्या शोचं नाव काय आहे?
काय?
गाणी तुमच्या मनातली विथ ओंकार अँड शिवा. ओंकार माझं नाव पहिलं आहे, so I am the boss.
Excuse me, ते तसं नाहीये. ओंकार आणि शिवा the beauty असं आहे ते.
Shiva the beauty.
Yes, आणि त्या द ब्युटीमुळेच फायदा झालाय शोला, कळलं ना? नाहीतर कुत्रं विचारत नव्हतं तुझ्या शो.
एक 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 मिनिट, कोणतरी रडतंय.
काय
एकच मिनिट. अगं ब्युटी का रडतेस तू? नको नको नको, तू शिवाकडे नाही, तू माझ्याकडे, माझ्याकडे बस, नको रडूस.
जास्त होतंय ओंकार तुझं आता.
ब्युटी, तुझ्या ब्युटीने शो चालतोय आणि रेडिओवर तुझी ब्युटी दिसते का? कुठली टेक्नॉलॉजी आहे का? मला माहितीच नाही बाबा, हे काय करतोय आता मी इथे?
<laughs> रेडिओवर दिसत नाही रे, पण फिन्स्टा पेजवर तर दिसते ना. जा आणि तिथे बघ माझी ब्युटी.
त्या फिन्स्टा पेजमुळेच तर फसलो ना मी.
हा, हे लक्षात ठेवा काय बोलतोयस ते.
हो बरोबर आहे ना. अगं म्हणजे फिन्स्टावरची तू आणि बापरे इकडची तू, बापरे बापरे, खूप वेगळं आहे ना, त्यामुळे
जास्त करतोयस ना तू. कामाला आलायस ना, संबंध तुटलेत ना, माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नकोस.
मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये का. चल जा. हे विराज बाबा, वेळ झाली आहे, सांगत जा ना, यांच्याशी बोलावं लागतंय मला. सो हॅलो मुंबई, आपण ऐकत आहात MHJ भेंडी चॅनल आणि मी आहे त्याचा चॉकलेट व्हॉइस, ऑफकोर्स दादरचा अमोल पालेकर, RJ Omkar.
आणि मी आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी कल्याणची चुलबुली शिवा the beauty
<laughs> आणि तुम्ही ऐकत आहात तुमचा आवडता कार्यक्रम गाणी तुमच्या मनातली with Omkar
and Shiva the beauty. तर पटापट पटापट आपला मोबाईल उचला आणि डायल करा 999.
93 93939. फंबल पडतो, उगाच हसायची गरज नाहीये.
रोजच पडतो तो, मला नको सांगू.
Just shut up. तर मित्र हो, आज आपण बोलणार आहोत त्याच विषयावर पण वेगळ्या पद्धतीने, म्हणजेच माझा आवडता तुमचा आवडता, आज मी बोलणार आहे प्रेमावर.
जमणार आहे तुला?
Shut up, shut up.
हा, तर मित्रांनो, गर्लफ्रेंडला बॉयफ्रेंडकडनं काय हवं असतं?
लॉयल्टी. येस मित्रांनो, गर्लफ्रेंडला बॉयफ्रेंडकडनं हवी असते ती फक्त लॉयल्टी. कारण ना हे जे बॉयफ्रेंड असतात ना मित्रांनो, ते असतात उकिरड्यावर तोंड मारणारे. त्यांच्यासमोर कितीही चांगलं जेवणाचं ताट वाढून ठेवलेलं असताना सुद्धा खरकाट आणि बरबटलेलं ताटे अंग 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 करून चाटत असतात.
शिवा, उगाचच पर्सनल होऊ नकोस तू, बी प्रोफेशनल.
पर्सनल नाही होत, अनुभव सांगते मी. तर येस मित्रांनो, गर्लफ्रेंडला हवं असतं तर काय, ती रुसल्यावर तिला बॉयफ्रेंडने मनवणं, तिच्या डोळ्यात त्याच्या स्वप्नांचा महाल बांधणं आणि
आणि पण मित्रांनो, पण मला सांगा, जर गर्लफ्रेंड आपली महिन्यातून 60 दिवस चिडत असेल, रुसत असेल, तर आपण काय करायचं? करायचं तरी काय?
पर्सनल होतंय आता. तू पर्सनल बोलत नाहीयेस ओंकार.
मी पर्सनल नाही बोलत आहे, मी तर बाबा माझा अनुभव सांगतोय ना. Just shut up. <laughs> आणि काल जेव्हा आपण मॉलमध्ये ब्रेकअप केलं तेव्हा कोणाबरोबर होतीस तू आणि कुठल्या थिएटरच्या कुठल्या 2 सीट्सवर काय काय करत होतीस ते सांगायला लावू नकोस, कळलं?
हे बघ, मी तुला कालपासून एक्सप्लेन करते की तो माझा मित्र आहे. अरे फक्त आणि
ए ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी ब्रेकअप केलाय ना, तर नको मला एक्सप्लेनेशन प्लीज.
एक मिनिट, मी तुला एक्सप्लेन नाही, तुझा एक्सप्लेन माय फूट.
तीच तीच वाक्य बोलू नकोस. तर हॅलो मुंबई, पहिला कॉलर आपल्याला आलेला आहे आणि त्याची फरमाईश काय आहे ते जाणून घेऊया. हॅलो, हा हॅलो
हेलो, वो अंबिका स्टोर,
हॅलो
ओए पालिश वाला मूग भेज देना रे.
हॅलो, कोण कोण बोल?
अरे कितना टाइम हो गया, वो तुमको लिस्ट दिया था, वो क्या पुंगली करके तुमने? हाँ
हॅलो हॅलो, ऐका ऐका जरा थांबा.
तभी भेजे हमारे को घर पे वो खिचड़ी बनाने का है बायको का.
अरे तसं नाहीये ते, तुम्ही
अरे वो बायको डोके पे मीरा वाटता है तो तू ऐसा क्या पॉलिश वाला मूग मारो माटो घर में भेजो.
ऐका तिचा. अरे पण मी अंबिका स्टोअर नाहीये. हॅलो,
हाँ मेरे को ये बोलो जल्दी से जल्दी पॉलिश वाला बायको भेजो.
अहो तुम्ही आरजेला फोन केला, आरजेला
आरजे अभी नाम बदल लियो.
नाम का बदलू मी?
हाँ राजू नाम है पहला.
अरे
राजू किधर है? राजू को पहला बोलो.
अरे राजू नाही रे बाबा, तुला काय हवंय ते सांग ना बाबा.
आत्ताच्या आत्ता पॉलिश वाला राजू भेजो,
पॉलिशवाला राजू कुठून बाजू मी?
पॉलिश वाला मूग भेजो घर को.
अरे बाबा तू हॅलो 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 हॅलो,
हमको
ठेवला. ज्याची जशी लायकी त्याला तसे कॉल.
ए लायकी काढू नकोस माझी. विराज, विराज काय फालतूगिरी चालली आहे यार ही. अरे कॉल चेक करून पॅच करत जा ना. हा असे कसे कुठलेही कॉल तुम्ही पॅच करता का रे मूर्ख कुठले? तिकडे बसलाय तुम्ही रूम मध्ये, काय माशा मारताय काय, पॉपकॉर्न खाताय तिकडे?
त्याच्यावर कशाला भडकतोय? तुला फोन आलाय ना,
माझ्या घरातल्या फोनवर आलाय का? नाही ना, रेडिओचा फोन आहे ना, त्याला बघायला नको. मला सांगू नकोस, तू गप्प बस.
तुला सांगू नको म्हणजे
जस्ट शटअप, मला शो करू दे. तर नमस्कार मुंबई, नमस्कार मुंबई.
कर ना मग मी काही.
तर हा रॉंग नंबर होता. <laughs> काय करणार, इस बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी बातें तो होती रहती है मुंबई. <laughs>
हॅलो मुंबई, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी, तुमच्या सगळ्यांची आवडती शिवा the beauty. आहा, बाहेर काय मौसम झालाय, मस्त रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि याच्यावर मला दोन लाईनी आठवतात. खुद को इतना न बचाया कर, बारिश हुई तो भीग जाया कर.
तर याच्यावर कोणाला आपल्या प्रियकराला जर फोन करायचा असेल, तुमची फरमाईश पाठवायची असेल तर मला नक्की फोन करा. नंबर तर तुम्हाला माहीतच असेल.
आणि ज्या कमिटेड आहेत मुली त्यांनी फक्त आपल्या बॉयफ्रेंडना आठवा, एवढीच माझी अपेक्षा आहे. <laughs>
मुलींना माहिती आहे कोणाला आठवायचंय, आरजेने शहाणपणा शिकवू नये त्यांना. तर
तर दुसरा कॉल आलेला आहे.
हॅलो हॅलो, मी बोलते Shiva the beauty.
हॅलो hello Shivali, आम्हाला ना तुमचा कार्यक्रम खूप आवडतो.
Yes, thank you so much, thank you so much. Yes.
Shivali, एक पर्सनल प्रश्न विचारायचा आहे. तुमचं लग्न झालंय काय हो?
शी, नाही नाही, तसा लॉयल कोणी भेटला नाही अजून मला, तर मी सिंगलच आहे.
मग तुम्ही कधी कुणावर प्रेम केलंय का?
हड प्रेम कोणावर? नाही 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 नाही, प्रेम मी कोणावर केलेलं नाहीये. पण हा, शिवा खूप मोकळ्या स्वभावाची आहे, त्याच्यामुळे शिवाचे खूप मित्र आहेत. ती सगळ्या मित्रांबरोबर फिरायला जाते, ती पिक्चर बघायला सुद्धा जाते. काय करणार ना, लकीली तिला कॉर्नरचीच सीट मिळते, ती तिथे बसते. पर कुछ लोगों को लगता है कि शिवा चालू है, पर नहीं भाई, शिवा चालू नहीं है, शिवा गंगा जैसी पवित्र है.
ए बाई, फरमाईश काय आहे ते विचार, गंगाला बदनाम करू नकोस तिकडे, चल. हिवा गंगा आहे म्हणे.
तर हा, तुमची फरमाईश काय आहे?
हा, मला ते हे गाणं ऐकायचं होतं, जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं.
आहा, वा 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 वा, योग्य वेळी योग्य गाणं सुचवलं आहे. तर तुमचं हे गाणं प्ले होतंय आता.
Thank you.
उगाच पर्सनल काढायची काही गरज नव्हती शिवा, कळलं ना?
पर्सनल नाही आहे हे, शिवा खुली किताब है.
पर्सनल नाहीये मग काय? हाय बाई, हो ग बाई, खुली किताब हो, पण लायब्ररीतली किताब नको ना होऊस. कोणी येते लाईन लावली लोकांनी, बापरे बाप, मला कधी मिळणार, मला कधी मिळणार, मला कधी मिळणार, मला कधी मिळणार? हा? हे हार्ट काढून ठेवलंय पहिले पानावर, कुठलं पान आवडलं फाडून घेतलं, स्वतःकडे ठेवलं. कोणी कोणी ते पुस्तकच ठेवले, लायब्ररी वाट बघते कधी येणार आहे, कधी येणार आहे पुस्तक, पुस्तक आलेलंच नाहीये, पुस्तक चोरून गेलाय कोणतरी.
तू आता जास्त बोलतोयस ओंकार, तू जास्त बोलतोयस. मी लायब्ररीतलं पुस्तक आहे, मग तू रस्त्यावरचं पुस्तक आहे ते ना काय चर्च गेटला विकायला बसतात ती लोक.
त्या लायब्ररीतलंच पुस्तक आहे. एस्थेटिक्स असतात त्या पुस्तकाला, मौल्यवान असतात ती पुस्तकं, दुर्मिळ असतात ती पुस्तकं.
नाही, पण ते रस्त्यावरच मिळतात, रस्त्यावरच मिळत.
वास घे कधीतरी त्या पुस्तकांचा, वास घे पुस्तकांचा.
लोक ना ते पुस्तक बघून ना हॅक करून फेकून देतात. तसा आहेस तू.
उगाच त्या पुस्तकांना काही बोलू नकोस, आधीच सांगतो मी.
पुस्तकांना नाही, तुला बोलते. चल चल, कार्यक्रम कंटिन्यू कर. आणि तू 10 वेळा माती खाल्लीस की नाही? खाल्लीस की नाही? हो की नाही?
हा खाल्ली आहे का बाई, चल मला सांग.
मग तेव्हा मी समजून घेतलं ना तुला एकदा काय. आणि मी चुकले सुद्धा नाहीये. अरे सर, काय असं वाटतं ना, पश्चाताप होतोय. चुकले असतं ना तर बरं झालं असतं.
Shut up.
समाधानी मनाची बाई आहे मी. जेवढं पदरात पडलंय ना तेवढं समजून समजून चालली आहे मी.
तू गप्प बस का, काहीतरी बोलतेस आपल्या समाधान आणि पदर बिदर शोभतात का तुझ्या तोंडी भाषा?
चालू कर तू.
मी काय चालू करू?
हे बघ, आणि पिक्चरचं असतं ना, OTT वर बघितलं असता.
मग बघायचंच ना, बघायचंच. मला बोलवायचं होतंस, मला नाही बोलवलंस ते.
फोन केला होता तुला नेहमीच ना तुझं, आई ग माझं हे दुखतंय, आई ग माझं ते दुखतंय, केलंसच ना.
अगं 2 तास ट्रॅव्हल करतो मी बाईकवर, बाईकवर ट्रॅव्हल करून कंबर दुखते माझी, काय करू?
कंबर दुखणाऱ्या बरोबर संसार करण्याची स्वप्न रचत होते रे मी. रिस्कची हाईट बघ माझ्या.
शिवा, तू
शिवा नाही, रोगट. रोगट आहेस तू एक नंबरचा.
मी रोगट आहे, मी रोगट आहे.
रोगट आहेस, रोगट.
कंबर दुखणं रोग वाटतो. ऐका रे, ए, विराज, कंबर दुखणं रोग वाटतो हिला, रोग.
रोगट आहे. कोण नाही ऐकत आहे, कोण नाही ऐकत आहे, रोगट.
अरे बेवफाई रोग आहे, गद्दारी रोग आहे, दगाबाजी रोग आहे.
मी नाही केलाय, मी नाही केलाय.
तू रोगट आहेस, मला सांगू नकोस.
समजून नाही घेत तू.
ए जा, चल काय, चल, माझ्याशी बोलू नकोस, मला शो हँडल करायचा आहे.
तू निघ. मलाही काही आवड नाहीये तुझ्याशी बोलायची.
मग जा, चल. Hello Mumbai, hello hello Mumbai, hello Mumbai, hello Mumbai, hello Mumbai.
हळू बोल.
कशी वाटली गंमत? हॅलो मुंबई.
गंमत करतोय. येस मुंबई, तुमच्याकडे फरमाईश असेल तरच फोन करा. आणि मुंबई, तुमची कंबर बिंबर तर दुखत नाहीये ना?
शिवा,
नाही, कसं आहे ना, कंबर दुखत असेल तर सकाळी उठून व्यायाम करा, चांगला आहार घ्या आणि जॉगिंगला जा. कसं आहे, आपल्याला हवी आहे हेल्दी मुंबई. तर फरमाईश असेल तर कॉल करा.
9 9 9 9 8 9 8 9. Yes, आलाय फोन, आलाय.
Hello hello hello, yes, मी बोलते Shiva the beauty.
Hello hello, oh my God, Shivali madam, मला ना तुमचा आवाज खूप आवडतो.
How sweet, thank you so much.
Actually मला तुम्हीच खूप आवडता.
Thank you so.
ए चल मग ते ए फरमाईश सांग, चल. हे फालतू काय बोलू नको, फरमाईश सांग.
Yes,
ए ए, ए, मध्ये मध्ये बोलू नका, फोनमधून हात घालून गुच्ची मारीन.
हो ना ब्या,
तुमची फरमाईश, फरमाईश सांगा.
फरमाईश सांग.
गोली मार भेजे में.
तुझ्या डोक्यात गोळी घालीन मी. मुद्दाम सांगतोस तू हे गाणं.
योग्य वेळी, योग्य वेळी योग्य गाणं निवडलेलं आहे तुमच्यासाठी.
हे गाणं लावायचं नाहीये,
गोली मार भेजे में.
हे गाणं लावायचं नाहीये. हे गाणं का लावलंयस तू मला? तू बंद करते आधी, तू बंद करते आधी गाणं.
बंद कशाला करू? तुझं म्युझिक का चालणार आहे?
माझं गाणं चालणार नाहीये.
हे बघ, माझ्या पुढे शहाणपणा करायचं.